नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नालंदा विश्वविद्यापीठ बिहार इथली लाईव्ह क्षणचित्र आपण पाहतोय. असं म्हणतात की 6 महिने हे विद्यापीठ जळत होतं. समोरचं आपण हे विद्यापीठाचं स्ट्रक्चर <clears throat> Bihar राज्यातून हे क्षणचित्र आपण आखोते काल मी आपल्यासोबत आहे. तर बिहार नालंदा विश्वविद्यापीठ आपल्याला समोर दिसतं आहे. समोर जे हे विद्यापीठाचा जो भाग दिसतो आहे, या ठिकाणी इंग्रजांनी ब्रिटिशांनी शोध मोहीम केल्यानंतर सारीपुत्र भगवान तथागताचा अग्रश्रावक सारीपुत्र आणि महामोगलायन, त्यातले सारीपुत्र, या सारीपुत्राच्या अस्थी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या होत्या. या ठिकाणी जे आपण क्षणचित्र पाहत आहोत हे कोरीवकाम, बांधकाम, इथली स्थापत्यकला मोठी आकर्षक अशी आहे. नालंदा विद्यापीठाचा हा सारा परिसर कसा असेल, त्यावेळीची विद्यापीठं कशी असतील, बिहार सरकारनं या ठिकाणी माहिती संक्षिप्त या ठिकाणी दिसत आहे. त्या काळी हा लाकडाचा बनाव किंवा लाकडाची रचना कशा पद्धतीने होती, ज्ञानप्राप्तीसाठी आलेले विद्यार्थी त्यांच्यासाठी या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन त्या काळी कसं असेल याचा आखुदेखाल आपण क्षणचित्र पाहतोय. हे आपण समोर जे पाहतोय हे पाण्याचं व्यवस्थापन आणि हे प्रत्येक विद्यार्थ्याला राहण्यासाठी नालंदा विश्वविद्यापीठात ही अशी रचना असे. यात विद्यार्थी ज्ञानप्राप्ती करून संध्याकाळी ध्यान मनन चिंतन करून या ठिकाणी राहण्याची व्यवस्था अशा पद्धतीनं या ठिकाणी करण्यात आलेली होती. स्थापत्यकलेत भारत जगात सोने की चिडिया म्हणत असत, तो सोन्याचा धूर निघत असे, तो हाच भारत होता. असं म्हणतात की 6 महिने हे विद्यापीठ जळत होतं. हे सगळे ह्या रूम अशा पद्धतीनं त्या काळी बांधण्यात आलेल्या होत्या. नालंदा विद्यापीठ त्या ठिकाणी लाकडी खांब असायचे. ही खांबाची रचना नालंदा विश्वविद्यापीठ, हजारो विद्यार्थी तर ज्ञान. नालंदा विश्वविद्यापीठात विशेषतः रसायनशास्त्रावर जास्त भर देण्यात येत असे. नालंदा विश्वविद्यापीठात हे रसायन या ठिकाणी कसं बनवलं जात असेल, त्या ठिकाणी हे संशोधन रसायनशास्त्राबद्दल केलं जात असे. यानंतर रसायन झाल्यानंतर या ठिकाणी या मार्गाने हे रसायन असं बाहेर काढलं जात असे. नालंदा विश्वविद्यापीठाचा आतील भाग, प्रत्येक रूम कशा सुसज्ज आणि तिकडचे वीट आणि त्या काळचे सिमेंट रचना कशा पद्धतीने आकर्षक अशाही आज जशाच्या तशा 2500 वर्षानंतर सुद्धा जशाच तशा वाटत आहेत. नालंदा विश्वविद्यापीठ बिहार, भारत ज्यावेळेस भरभराटीला आला होता तसेही विद्यापीठ सारीपुत्र यांचे जे शिष्य होते आणि सारीपुत्र भंतेजी जे भगवान तथागताचे उजवा आणि डावा हात म्हटलं जात असे, तर सारीपुत्र यांच्या अस्थी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या होत्या. नालंदा विद्यापीठाचा हा परिसर 2500 वर्षानंतर जसाच्या तसाच वाटतो आहे. भगवान बुद्धाच्या नंतर 500 वर्षानंतर या विद्यापीठाचं निर्माण करण्यात आलेलं होतं. वेगवेगळ्या देशातून विद्यार्थी या ठिकाणी ज्ञान ग्रहण करण्यासाठी येत असत. त्या काळच्या विटा रचना किती आकर्षक आणि जशाच तशी म्हणजे स्थापत्य कला किती उंचीवर पोचलेली होती यातून आपल्याला अंदाज बांधता येतोय. भव्य दिव्य असं म्हणतात की हे 10 किलोमीटर लांब आणि 5 किलोमीटर रुंद अशा प्रकारचं हे विद्यापीठ नालंदा विश्वविद्यापीठ हे सर्व व्यापलेलं होतं. मात्र या ठिकाणी संशोधन करण्याची अजून आवश्यकता भासते आहे. परंतु या ठिकाणी हा वादाचा मुद्दा आहे की 10 किलोमीटर लांब आणि 5 किलोमीटर रुंद अशा प्रकारचा हा अवाढव्य पसारा या नालंदा विश्वविद्यापीठाचा होता. पुन्हा एकदा एका संक्षिप्तपणे पुन्हा आपण भेटूच या. तोपर्यंत बिहारहून नालंदा विश्वविद्यापीठातून PM न्यूजकरिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी राम बीडकर, बिहार.